आता पाहूया महापालिका सत्तास्थापनेसंदर्भातल्या घडामोडी. मुंबईत जसे महापौरपदावरून तर्कवितर्क लढवले जात आहेत, तसंच चर्चांना देखील उधाण आलंय. तर दुसरीकडे ठाणे महापालिकेबाबतही भाजपानं महापौरपदाची मागणी केली आहे. जाहीरनाम्यात दिलेले शब्द प्रत्यक्षात उतरवायचे असतील तर महापौरपदासह ठाणे महानगरपालिकेतील महत्त्वाच्या पदांवर भाजपा जबाबदारी मिळणं आवश्यक आहे, अशी मागणी भाजपा नेते निरंजन डावखरे यांनी केली आहे. ठाणे महानगरपालिकेतील भाजप शिवसेना युतीच्या यशामागे भाजपाच्या कार्यकर्त्यांचे अहोरात्र परिश्रम आणि निष्ठावान योगदान निर्णायक ठरत आहे आणि भाजपाचा स्ट्राईक रेट चांगला आहे, असं ते म्हणाले. ठाण्याच्या महापौरपदाचा निर्णय शिवसेनेचा असला तरी ठाण्याच्या विकासाचा वेग कायम राखण्यासाठी आणि निर्धारनाम्याची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या भाजपाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांकडे येणं अत्यावश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. उल्हासनगर महापालिकेतील वंचित बहुजन आघाडीच्या नवनिर्वाचित नगरसेविका सुरेखा सोनवणे आणि नगरसेवक विकास खरात यांनी शिवसेना पक्षाला सत्ता स्थापनेसाठी पाठिंबा जाहीर केला आहे. या निवडणुकीत उल्हासनगरमध्ये भाजपा आणि शिवसेना स्वबळावर लढले होते. मात्र शिवसेनेनं स्थानिक आघाडीशी युती केली होती. भाजपानं सदतीस तर शिवसेनेनं छत्तीस जागा या निवडणुकीत जिंकल्या. मात्र आता वंचितच्या दोन नगरसेवकांनी शिवसेनेला पाठिंबा दिल्यामुळे शिवसेनेचा सत्तास्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. मुंबईमध्ये नवनिर्वाचित नगरसेवक यशवंत किल्लेदार यांची मनसेच्या गटनेतेपदी निवड करण्यावर आज झालेल्या मनसेच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलं. मुंबईमध्ये मनसेचे सहा नगरसेवक निवडून आले आहेत. रत्नागिरी जिल्हा